नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. आपल्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलला पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद येत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येत आहे आणि सर्व शेतकरी बांधवांचे आपले Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर मी आभार व्यक्त करतो, कारण आपल्या पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आपल्या जालना जिल्हा राजूर चौफुली येथून पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपण ट्रॅक्टर विकत असतो. ते पूर्ण महाराष्ट्रात ट्रॅक्टर आज चाललेले आहे आणि आपल्याकडे आज नवीन काही ट्रॅक्टर अवेलेबल झालेले आहे, त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. कारण यापुढे पण मी जसे आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल होणार आहेत त्याविषयी बी आपण माहिती सांगत जाणार आहे. त्यामुळे आपले Yogesh Tapre युट्यूब चॅनल हे आपण एकदा अवश्य बघून घ्यावे. तर आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती घेऊया. हा बघा, आपल्याकडे जॉन डिअर 5041 ट्रॅक्टर आलेला आहे. 2013चा मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. 13च्या टायर, 14च्या टायर मध्ये हा ट्रॅक्टर आहे. टायर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. Power steering oil brake tractor आहे. 5041 John Deere power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. पेपर पण ओके आहे. यानंतर आपल्याकडे हा आयशर 485 म्हणजे 485 हा पण एक ट्रॅक्टर अवेलेबल झालेला आहे. हा पण ट्रॅक्टर 2013चा आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर 14च्या टायर मध्येच आहे. समोरचे टायर 6 0 0 16 आहे. हा पण ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आलेला आहे. मित्रांनो, हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 2,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2013चा मॉडेल आहे. यानंतर हा मॅसी 241 2016चा tractor power steering oil brake आलेला आहे. हा ट्रॅक्टर 13च्या टायर मध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे.
मित्रांनो, हा 2016चा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो एक स्वराज 744 AP. हा 2000चा मॉडेल आहे मित्रांनो, 744. याचे पण आपण जसे आहे तसे पेपर देणार मित्रांनो. हा मॉडेल 2000चा आहे. 13च्या टायर मध्ये हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे हा VST शक्ती आंतरमशागतीसाठी हा ट्रॅक्टर खूप चालतो मित्रांनो. याचे पण जसे आहे तसे पेपर मिळेल मित्रांनो. हा 18 HP tractor आहे, VST शक्ती फोर व्हील ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 70,000 रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरचे जसे आहे कंडिशन त्यानुसार रेट आहे. काही मित्रांना वाटतं की आपण रेट जास्त सांगतो, काहीला वाटतं आपण कंडिशननुसार रेट सांगतो मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येतात मित्रांनो. हा कुबोटा 21 HP 2023चा ट्रॅक्टर आहे. हा नवाच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर जास्त चालवलेलाच नाही. हा खूपच चांगला ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा पेरणी यंत्र पण याच्यासोबत आलेला आहे, पेरणी यंत्रासहित आपण देणार आहोत. आता हा 2023चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा नवाच ट्रॅक्टर असल्यामुळे याचे रेट त्या हिशोबाने असतात, पण काही कस्टमरला असं वाटतं की रेट जास्त आहे. आता हा ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. आपल्याला पेरणी यंत्रासहित हा ट्रॅक्टर 4,50,000 रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. 2023चा मॉडेल आहे, नवेच टायर आहे, टायर बी बघू शकता MRF ची तुम्ही मित्रांनो. फोर व्हील मध्ये ट्रॅक्टर आहे हा 21 HP. हा एक VST शक्ती 18 HP tractor आहे मित्रांनो. 2015चा ट्रॅक्टर आहे, पेपर ओके आहे. फोर व्हील मध्ये हा ट्रॅक्टर आहे 18 HP. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो.
परत आपल्याकडं 224 हा एक 22 HP मध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर 2013चा आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल जसे पेपर आहे तसे मध्ये आपल्याला 80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे असे भरपूर सारे ट्रॅक्टर अवेलेबल आहे सध्या. तुम्ही बघू शकता, खूप भरपूर मोठा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. भरपूर ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. एकदा तुम्हाला मी एक राऊंड मारून दाखवतो, कारण पूर्ण ट्रॅक्टरची एकाच व्हिडिओमध्ये माहिती देता येत नाही मित्रांनो. त्यामुळे मिनी ट्रॅक्टर लागत असेल तर मिनी ट्रॅक्टर आहे बघा. VSTचा आता आत्ताच व्हिडिओ काढला आपण. हे बघा, कुबोटामध्ये आहे, स्वराज 724 आहे, OX 2500 फोर्सचा ट्रॅक्टर आलेला आहे. असा आपल्याकडे खूप सारा मिनी ट्रॅक्टरमध्ये पण आणि मोठ्या ट्रॅक्टरमध्ये बी स्टॉक अवेलेबल आहे, हे बघू शकता तुम्ही. परत अजून पलीकडून दोन रांगे आपल्या लागलेले आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हा 575 इकडे एक 2017चा चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा बघा, खूप असा मोठा आपल्याकडे स्टॉक. त्यात स्वराज, महिंद्रा, जॉन डिअर, मॅसी, मॅसी 1035, हे मॅसी 241, महिंद्रा 475, 575, 735, Massey 9500, Eicher, New Holland, Sonalika, power track, Farmtrac असे भरपूर आपल्याकडं स्टॉक अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आपल्याकडे सध्या 200 ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलद्वारे आपण तर हे व्हिडिओ टाकतच असतो आणि पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या या चॅनलला प्रतिसाद येत आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ट्रॅक्टर घ्यायचे असेल त्यांनी आपल्याला या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला राजूर चौफुली येथे आपला राजूर रोडवरती गोडाऊन आहे, इथे येऊन एकदा भेट द्या. आपण जे ट्रॅक्टर दाखवतो 2012च्या पुढचे जे मॉडेल आहे त्याच्यावर लोन पण करून देऊ शकतो मित्रांनो आपण. त्या ट्रॅक्टरवर ज्या ट्रॅक्टरचे पेपर लगेच क्लिअर झालेले आहे त्या ट्रॅक्टरवर लगेच लोन होता, आणि ज्याच्या पेपर क्लिअर नाही त्याच्यावर महिना ते दीड महिना समजा वेळ लागतो. त्यासाठी इन्शुरन्स नावावर करायचा खर्च, लोन खर्च हा वेगळा लागतो मित्रांनो.
कॅश घ्यायचे असेल तर आपण कॅश पण ट्रॅक्टर देऊ शकतो. कॉन्टॅक्टसाठी हे बघा, आपले पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचे आपल्याला मोबाईल नंबर मुळे मामा नंबर 1ला, नंबर 2 Yogesh Tapre हा मोबाईल नंबर, नंबर 3ला विलास कोले हे नंबर 3. जे ज्यांना कोणाला समजा आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि स्क्रीनवर पण आपण हा नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. संपूर्ण ट्रॅक्टरचे पेपर आपण क्लिअर करून देतो मित्रांनो, आपण त्याची काळजी करू नये. आणि आपले हे Yogesh Tapre YouTube channel जे आहे, ज्यांना कोणाला समजा आपल्याला नवीन व्हिडिओ बघायचे असेल, नवीन ट्रॅक्टर घ्यायचे असेल, नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण समजा हे व्हिडिओ टाकत असतो. नवीन व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला म्हणजे Yogesh Tapre YouTube चॅनलला सर्च करा आणि एकदा आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.